यशस्वीनगरमध्ये अठ्ठावीस इमारती आहेत आणि सगळ्या इमारती मोठकळी झालेल्या होत्या त्यांना त्यांच्या हक्काचा सातबारा देण्यापासून ते सातबारावर प्रॉपर्टी कार्डावर चुकी जे जे काही नोंदणी झालेली होती ती प्रत्यक्ष खरी नोंदणी प्रॉपर्टी कार्डापर्यंत देईपर्यंत हा मोठा प्रवास आहे आणि आपण हा विषय जो आहे तो तिथल्या लोकांच्या आता निलेश पाटील ते बेल्डेशनचे अध्यक्ष आहेत तर त्यांच्या पुढाकाराने आपण हा मार्ग मार्गी लावला याच्याकरता हे दीड वर्ष आपण भेटत होतो संघर्ष करत होतो आणि शासन दरबारी ह्या विषय सातत्याने मांडत होतो पण आता यांचं पूर्णपणे प्रश्न सुटलेले आहे आणि या अठ्ठावीस इमारतीचा पुनर्विकास जो आहे तो पूर्णपणे आता व्हायला कुठलीही कुठल्याही कशाही प्रकारची आता अडचण राहिलेली नाही त्या ठिकाणी शेकडो लोकांना हा एक प्रकारचा फार मोठा दिलासा आहे की जी मंडळी इमारती पाडल्यानंतर आता आम्ही काय करायचं कर या विमानच होती त्यांना आता त्यांचं हक्काचं घर जे आहे ते या सगळ्या प्रश्न सुटल्यामुळे आता दिसायला लागतो एलबीटीचा पण विषय आहे एलबीटी एलबीटीचं परिपत्रक खरं म्हणजे काढलेलं आहे परंतु अनेक वेळेला येत खात्यांचा समन्वयाचा अभाव असतो आणि त्यामुळे काढलं शासनाने जरी परिपत्रक काढलं तरी देखील एल बी टी लावला जातोय तर ते पुढच्या काळामध्ये आम्ही महसूल आणि नगरविकास यांच्याशी बोलून हा प्रश्न देखील मार्गी लावला सर आमदार आपल्या भीतीला उपक्रमाला देखील प्रतिसाद जो आहे मोठ्या नाही हा आपला जनसंवाद जो आहे तर मी आज या ठिकाणी शुक्रवार मी या ठिकाणी उपस्थित आहे सकाळपासून शेकडो लोक नेतलेले ने प्रश्न घेऊन येतात आमचे सहकारी निरंजन गावकर यांनी आणि अनधिकृत बांधकामापासून ते वृक्ष प्राधिकरणापर्यंत ना एक नाही असंख्य खात्याची काही छोटे प्रश्न काही समूहाचे प्रश्न अगदी बिल्डरने फसवणूक केली याचे प्रश्न आहेत आणि ते त्या जागच्या जागी सोडवण्याचा आमचा पहिले प्रयत्न असतो आणि नाही सुचले तर त्याचा पाठपुरावा करून ते न्याय जे आहे जी, जी, जी बाजू त्यांना न्याय मिळवून देण्याचा आमचा हा प्रयत्न असतो आणि त्याच्या माध्यमातून अनेकांना शेकडोंना या आपल्या जनसंवाद कार्यक्रमाचा लाभ देखील मिळतो